मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मावळ लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, कवाडे, गवई, साळवे आणि खोब्रागडे रिपाई गट आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी आघाडीच्या वतीने रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. निगडी येथील पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या निवडणूक कार्यालयात पार्थ पवार यांनी अर्ज दाखल केला. पवार यांचा अर्ज दाखल करताना आमदार सुरेश लाड, शेकापचे आमदार बाळाराम पाटील, माजी आमदार मीनाक्षी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे, काँग्रेस शहराध्यक्ष सचिन साठे उपस्थित होते. पार्थ यांच्या आई सुनेत्रा पवार, माजी मंत्री मदन बाफना हेही उपस्थित होते. तत्पूर्वी वालेकरवाडी ते प्राधिकरण कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे, काँग्रेस शहराध्यक्ष सचिन साठे, माजी आमदार अण्णा बनसोडे, बापूसाहेब भेगडे, विरोधी पक्षनेते दत्ता साने, पुणे जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब नेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे महिला शहराध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी महापौर मंगला कदम, पुणे जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा अर्चना घारे, जिल्हा परिषद सदस्या शोभा कदम, मंजुश्री वाघ, नगरसेवक मयूर कलाटे, नगरसेवक किशोर भेगडे, राजू मिसाळ, जय पवार, निहाल पानसरे, सचिन घोटकुले, किशोर भेगडे, वर्षा जगताप, गणेशप्पा ढोरे, सुदाम कदम, नगराध्यक्ष मयूर ढोरे, माजी कार्याध्यक्ष शिवाजी असोले, माजी युवक अध्यक्ष रमेश गायकवाड, आजी माजी महापौर, नगरसेवक आदीजण उपस्थित होते. प्राप्त अर्जांची छाननी दहा एप्रिल रोजी होणार आहे, तर बारा एप्रिल पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी मुदत आहे. त्यानंतर निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल आणि प्रचाराला रंगत येईल. यानंतरच संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघात मोठ्या नेत्यांच्या सभांचा धडाका सुरू होणार आहे.